तर हॅलो गाईज, आम्ही जात आहे शिवालयाच्या पूजेला. आमची 4:17ची ट्रेन आहे आणि गणेश आमच्यासोबत आहे आणि आव्या अजून आलेला नाही गाईज. तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय होईल. तर गाईज फायनली गाडी लागली होती 4:17 आसनगाव, बघू शकता तुम्ही. आणि आव्याचा अजून काही पत्ता नाही. बघू शकता तुम्ही किती गर्दी होणार आहे गाडीला. तर गाईज फायनली अविनाश जाधव आला आहे, गणेश सावंत बी आला आहे आणि मामा बी आले आहेत. बघा तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय होईल. आणि आव्याने नुसता विमल घाले तर आव्या काय बोलणार नाही आज. तर गाईज फायनली बायकाला आलेला आहे आणि विक्की म्हात्रे आमचा दादा आलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर गाईज फायनली दादर आलेला आहे, बघू शकता तुम्ही दादर. आणि आता वैभव थोड्याच वेळात एंट्री मारणार आहे. बघा वैभव कसं चढतोय, बघू शकता. आणि वैभव फायनली गाईज आलेला आहे, आतमध्ये वैभव आलेला आहे. वैभव, वैभव. आणि वैभव काय दिसत नाही एवढ्या गर्दीमध्ये. वैभव बघू शकता तुम्ही गाईज. तर गाईज फायनली घाटकोपर आलेला आहे आणि भोईर अजून आलेला आहे, दाखवतो तुम्हाला भोईर. तर गाईज फायनली भोईर आतमध्ये आलेला बघू शकता तुम्ही. भोईर भोईर आलेला बघू शकता तुम्ही. तर गाईज भोईर आलेला होता आणि भोईरे नेमकी झालेले गुलाबजामुन बघू शकता तुम्ही. आणि वैभव बघा कसा असतोय. आणि आव्या आमचा सुरूच झालेला आहे आणि तरी पण आमचा आवरा आलेला नाही. आवरा आमचा कामावर आहे, डॉक्टर आमचा आवडा. तर काही दाखवतो मला गुलाबजामुन. बघा गुलाबजामुन नंबर 1 गुलाबजामुन आहे. तर गाईज सर्वे खातो ते गुलाबजामुन आणि हा बघा आमचा कसा विमल खातो हा माणूस आमचा, बघू शकता तुम्ही. बघू शकता तुम्ही गाईज, बघू शकता वैभव शांत निवांत बसलेला आहे. <laughs> आणि हा ना वैभव आहे ना एक नंबरचा कामचोर आहे, पण काम बी करतो तसा. आणि हा बँजो पार्टीमध्ये आहे वैभव आमचा. तर गाईज फायनली ठाणा आला आहे आणि वैभव आमचं गाणं बोलतोय. वैभव एक गाणं होऊन जाऊ सर.
मला गाणी येत नाही भाई.
नाही येत. तर गाईज सर्वजण बोलतात ते गाणं बोल. वैभवची इच्छा होती म्हणून मी एक गाणं बोलत आहे, तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय होईल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, Prashant Mhatre की जय.
चैत सप्तमीच्या त्या दिनी मन कुमऱ्याच घेऊनी, चैत सप्तमीच्या त्या दिनी मन कुमऱ्याच घेऊनी, एकवीराई तुझी भरी नोटी कन नारलानी, एकवीराई तुझी भरी नोटी कन नारलानी, कन नारलानी, कन नारलानी, वटी भरीन पाना फुलानी, एकवीराई तुझी भरी नोटी कन नारलानी. करतो डाल भात जिऱ्या मिराची चटणी वाघ, अगं स्वयंपाक करतो डाल भात जिऱ्या मिराची चटणी वात, जेवाला बघतान वाट ग बाया, जेवाला बघतान वाट ग. हे सुंदरा बायना कवरी भूक लागे बघ. अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग. तर गाईज फायनली आम्ही दिवा स्टेशनला पोहोचलो आहे. बघू शकता तुम्ही दिवा स्टेशन. अजून आम्हाला पुढे जायचं वाशिंद स्टेशनला. तुम्हाला दाखवतो वाशिंद स्टेशनला पोहोचल्यावर कसं काय होईल पुढे. तर गाईज फायनली आमचा विकी म्हात्रे आतमध्ये आलेला आहे, बघू शकता तुम्ही. यांचा हार्दिक स्वागत करूया आपण. तर गाईज फायनली आम्ही वाशिंद स्टेशनला पोहोचणार आहोत. बघा आमचे नवीन मित्र दाखव तुम्हाला. हा, आणि यांचं नाव काय? प्रशांत सोमनाथ. आणि यांचं तुम्ही बघू शकता आणि आमचे सर बी बघू शकता. यांना तुम्ही सर्वांना ओळखताच तुम्ही. तर गाईज आम्ही फायनली वाशिंद स्टेशन पोहोचलो आहे, बघू शकता तुम्ही. आणि आज आमचा फोटो काढण्यामध्ये बिझी आहे. फायनली आम्ही वाशिंद स्टेशनला उतरलो आहेत आणि पाटील चौक आला आहे आणि आम्हाला भोईरणी घेऊन चालले. आम्हाला काही घर काही माहीत ना, तर आम्ही चालले पुरे पुरे. तर भोईरला बोललो जरा रिक्षा कर, भोईर बोलतो नको बोलतं, जा बोलत जा बोलतं, भोईर बोलतं. तर बघू शकता तुम्ही. तर गाईस घर काही अजून भेटते ना. आणि हे भोईर नुसते गले गले फिरवत घेतले आम्हाला. वाशिंद आका गाव फिरवतो वाशिंद. अरे 15 मिनटं झाली भोईरने आम्हाला घर दाखवतो, घर काही भोईरला भेटत नाही. बघू शकता तुम्ही 15 मिनिटाचा आम्ही चालतो तरी घर भेटत नाही आम्हाला. आणि फायनली घर आम्हाला भेटलं आहे. आणि शिवा आमचा सत्काराला आमचा उभाच होता तिथं. तुम्हाला दाखवतो का शिवा. तर गाईज फायनली शिवाचा सत्कार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर गाईज शिवाला बाय करून आम्ही निघत आहे. तर आजचा ब्लॉग इथेच एंड होणार आहे. तर बघायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय.